महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, मी संयुक्त सरचिटणीस किशोर धुमाळ. आमचे वाई नगर परिषदेचे कामगार आहेत, कराडच्या मोदी भोजनालयाचे आहेत, कोरेगावचे हरिशानसन भारत गॅसचे आहेत आणि इतर ठिकाणचे जिल्ह्यातून आलेले कामगार आहेत. आम्ही सात पाच दोन हजार चोवीस रोजी मतदाना दिवशी आमच्या मतदानावरती आम्ही कुटुंबासह बहिष्कार घालणार आहोत. बहिष्कार का घालणार आहोत तर सातारा कामगार आयुक्त कार्यालयामधील सरकारी कामगार अधिकारी जे आहेत अश्विनी वाघ, ह्या संपूर्ण भ्रष्ट आणि पैशाने लोकांच्याकडनं पैसे घेऊन लडबडलेले असल्या कारणाने आमच्या सातारा जिल्ह्यामधील कोणत्याच कामगारांना न्याय देत नाही. महाराष्ट्र कामगारचे जे आमचे आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी कामगारांच्यासाठी इन्स्पेक्शन घ्या, सरप्राईज इन्स्पेक्शन देऊन दीड दीड दोन दोन वर्ष झाली, तीन तीन चार चार महिने झाले, संबंधित व्यवस्थापनाशी पैशाचे हात मिळवणी करतात आणि कामगार देशोधडीला लावण्याचं यांनी षडयंत्र चालवलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनही दिलेले आहे आणि प्रधान मुख्य सचिव सो साहेब यांनाही आम्ही मंत्रालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे की ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला प्रथमतः आपण निलंबित करण्यात यावे. जो ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याने जे कामगार देशोधडीला लावलेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबाला जे त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे, अशा भ्रष्ट अधिकारी श्रीमती अश्विनी वाघ, सरकारी कामगार अधिकारी, कामगार आयुक्त कार्यालय सातारा येथे त्या कार्यरत असून यांना विनाविलंब तात्काळ करण्यात यावे. जर आपण त्यांना विनाविलंब तात्काळ नाही केलं तर आम्ही पाच पाच दोन हजार चोवीसपासून सात पाच दोन हजार चोवीस मतदानाच्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही मतदानावरती आमच्या सातारा जिल्ह्यातील सर्व कामगार आणि आम्ही आमच्या सर्व कुटुंबासह आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.